एक रात्र निश्चिंत मनाने झोप येणं याची किंमत किती असते हे आपल्याला माहिती नाही आहे मित्रांनो. आपण अकॅडमिक असतो त्या विषयात आणि ते भोगत असतात, ते जगत असतात. त्यांच्या आयुष्यात फार मोठा फरक पडलेला असतो. 80 कोटी लोकांना मोफत रेशन याची किंमत ज्यांना दोन वेळची चूल पेटताना मारामार असते ना त्यांना त्याची किंमत कळते, आपल्याला नाही कळत. कारण आपण 1600 रुपयाची थाळी जेवायला जातो तेव्हा याच्यावर आपण अकॅडमिक चर्चा करतो, पण तो जो फरक असतो तो तुम्हाला मला माझा स्वतःचा अनुभव सांगतो मित्रांनो. मी अगदी इथे सायनला मी शाळेत होतो DS हायस्कूलमध्ये, तर आम्हाला आठवतं 8वी किंवा असं काहीतरी 9वीत असताना नेहरू आले होते. तर आम्हाला पोरांना झेंडे हलवायला काडीला लावलेले कागदाचे असं उभं केलेलं होतं. तर आम्ही ती गरिबी बघून नेहरू रडलेले मी बघितलेले आहेत आणि आम्ही हळहळलो होतो, काय देशाचा पंतप्रधान, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, काय हळवा पंतप्रधान आहे. हे बालपणीचं माझं इम्प्रेशन आहे. पण आता इतकी वर्ष गेल्यानंतर, 6 दशकं राजकीय पत्रकार वगैरे केल्यानंतर माझ्या लक्षात येतं, अरे नेहरू जे रडले होते दुःख बघून, वेदना बघून, तशा तर घरातल्या सिरियल बघून बायका पण रडतात आणि उठून वरणाला फोडणी घालतात. बाकीची बाई त्यातली मरो की इकडची मरो, ती धारावी बदलली का? ती तशीच राहिली ना. त्या नेहरूंचे अश्रू आणि त्या धारावीतल्या एका गरिबाची सुटणारी समस्या यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. नेहरूंच्या डोळ्यात आलेले अश्रू खरे होते, पण त्यांना ते दुःख म्हणजे काय कळलेलं नव्हतं.